shreeswamisamrath. मंडळी, ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीच्या भविष्यात काय वाढून ठेवलंय याची माहिती तर मिळतेच, मात्र कोणत्या राशीचा स्वभाव कसा आहे याची सविस्तर माहिती मिळते. आज आपण सर्वात जास्त भांडखोर राशी कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. भांडखोर राशींमधली पहिली रास आहे मेष. मेष राशीची लोकं मनानं खूप स्वच्छ असतात, पण रागाच्या बाबतीत ते थोडे टोकदार असतात. जर कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर ते रागाच्या भरात आपला स्वभाव गमावतात आणि ते समोरच्या व्यक्तीला खूप खोटे बोलतात. या प्रकरणात ते वाद घालण्यातही मागे हटत नाहीत. मिथुन रास. मिथुन राशीची लोकं देखील उष्ण मनाची मानली जातात. त्याला प्रत्येक गोष्ट स्वतःच्या इच्छेनुसार करायला आवडते. अशा परिस्थितीत त्यांना कुणाचाही सल्ला घेणं आवडत नाही. त्यांच्या इच्छेनुसार झालं नाही तर त्यांना राग येतो. एवढंच नाही तर अनेक वेळा आपले वर्चस्व दाखवण्यासाठी त्यांच्यात मारामारी होते. पुढचे आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचा स्वभाव संतुलित असतो, पण कधीकधी ते खूप रागावतात. त्यांचा मूड पाहूनच त्यांच्याशी बोलणं चांगलं. मात्र तूळ राशीच्या लोकांचा राग काही वेळानं शांत होतो. वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप दयाळू आणि बुद्धिमान असतात. निरर्थक वादात पडणं त्यांना आवडत नाही, पण जर त्याला राग आला तर तो कुणाकडूनही हाताळला जाऊ शकत नाही. वृषभ राशीच्या लोकांचा राग शांत होण्यास बराच वेळ लागतो. त्यांना एकाच वेळी शांत करण्याचा विचारही करू शकत नाही. अनेक लोक हे चुकीच्या गोष्टी किंवा गोष्टी सहन करू शकत नाहीत आणि त्यांना खूप राग येतो. वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीची लोक स्वभावानंही क्रोधित असतात. त्यांना खूप राग येतो. काही वेळा ते त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवण्यात सक्षम असतात, परंतु काही वेळा ते त्यांचा स्वभाव वाईटरित्या गमावतात. रागाच्या भरात ते कुणाचंही ऐकत नाहीत आणि इतरांना अपमानित करतात. तर या काही राशी होत्या ज्या अत्यंत रागीट राशी आहेत. यांचा त्यांच्या मनावर किंवा रागावर नियंत्रण राहत नाही. ते अत्यंत रागीट असतात.